रामकृष्ण हरी मंडळी, तर सुप्रभात. आजच्या सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आज पंढरपूरला भरपूर भाविक असे दर्शनासाठी गेलेले आहेत. तर तर असं म्हणतात की आज पांडुरंग मंदिरात नसून कळसावरच असतो, तर सर्व भाविकांना त्याचे दर्शन होते. म्हणतात की आज कळस हा आपोआप हलला जातो. तर असो, तर सर्वांना आजच्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांना आरोग्याचा जावो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना.
एखादा सणवार आलं किंवा उपवास वगैरे आलं तर बायकांना थोडीशी वाढीव कामं असतातच, तर त्यांना टाईमच पुरत नाही, कारण की पूजेलाही खूप वेळ लागतो आणि बाकीच्या साफसफाईलाही वेळ जातो. तसं रोज तर साफसफाई होतच असते, पण काही सणवार वगैरे आला किंवा असं काही उपवास आला तर त्या दिवशी थोडासा जास्त वेळ लागतो. खरंच आज पंढरपूरमध्ये सर्व वारकरी पोहोचलेले असतील आणि त्यांचा आनंद हा गगनात मावत नसेल, कारण की ते आज त्यांच्या माहेरी आलेले आहेत. जसं की आपल्याला आपल्या माहेरी जाण्याची ओढ असते आणि तशीच सर्व वारकऱ्यांना पंढरपूरला जाण्याची ओढ असते. तर असेच पंधरा वर्षापासून वारी करणारे मानाचे वारकरी ठरलेले नाशिकचे कैलास उगले हे व त्यांची पत्नी यांना आज मानाचे वारकरी म्हणून मुख्यमंत्र्यांसोबत पूजा करण्याचा मान मिळाला. खरंच त्यांचे भाग्य आज किती थोर. शेवटी म्हणतात ना, देवाचीच इच्छा. आषाढी एकादशी म्हटलं की पाऊस तर आल्याशिवाय राहतच नाही. तर आज क अचानकच खूप जोराचा पाऊस आला आणि मला जसं लहानपणापासून आठवतं की आषाढी एकादशीच्या दिवशी पाऊस हा नक्कीच येतो. तर आज लहानपणाचीही आठवण झाली. तर चला असो, खूप छान वाटलं पाऊस आल्यानंतरही. सर्व पूजा वगैरे करून घेतली. आज थोडासा जास्तच वेळ लागला, पण तुम्हाला कशी वाटली माझी पूजा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता आरतीची तयारी वगैरे झालेली आहे आणि ब पांडुरंगाची आरती करून घेऊया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वाराईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव.
तर चला, देवाची आरती वगैरे करून झालेली आहे, पूजा वगैरे सर्व व्यवस्थित झालेलं आहे. सगळं व्यवस्थित झालं की खूप प्रसन्न वाटतं. तर आता मी आले आहे छोट्या पंढरपूरला. तर मी आ, लग्न झाल्यापासून ऐकत होते की छोटं पंढरपूर छोटं पंढरपूर पानमळकर मळ्यामध्ये आहे, म्हणजे घरापासून खूपच जवळ आहे, खूप लांब नाही आहे, पण मी कधी पाहिलं नव्हतं. तर आज चौदा वर्षानंतर मला हा योग आला. मी आज त्यांना बोलले की मला हे पंढरपूर पाहायलाच जायचं आहे, कसं आहे ते पाहूया. आणि खरंचच मला इथं आल्यानंतर खूप छान वाटलं. जसं सर्व वारकरींना पंढरपूरला गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं आणि त्यांचा तो आनंद लहा किती वय असलं तरी ते वारीत जाणं आणि देवाचं पांडुरंगाचं दर्शन तर त्या दिवशी होत नाही, कळसाचं दर्शन होतं, पण ते पांडुरंगाच्या दारात जाणं तो आनंद हा काही वेगळाच असतो. तसंच मला इथे आल्यानंतरही खूप प्रसन्न वाटलं. असं तर पांडुरंगाच्या दर्शनासाठी खूप साऱ्या मंदिरांनी आपण जातो, पण इथे खूपच छान वाटलं. जसं काय आपण पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरला आलोय असंच काहीतरी थोडंसं वाटलं आणि खूप छान वाटलं. तर मला ह्याला छोटं पंढरपूर का म्हणतात हा खूप मोठा प्रश्न पडलेला होता. तर मला काही समजेना. तर मी तिथं जे सेवा करतात त्या काकूंना विचारलं की मला तुम्ही सांगू शकतात का की ह्या मंदिराला छोटे पंढरपूर का म्हणतात. तर त्यांनी मला खूप छान सांगितलं.
पूर्वजांच्या सांगण्यावरून इथं पांडुरंग थांबले होते अशी आख्यायिका आहे. आणि खूप मोठं पिंपळाचं झाड होतं, खूप वादळात ते पडलं, परंतु मूर्तीला इजा न राहता मूर्तीच्या कडेने झाड पडूनही मूर्ती तशाच राहिल्या, त्याच्यामुळे याचं महत्त्व जास्त आहे. मूर्तीच्या झाडामुळं मूर्तीला कुठलंही नुकसान झालं नाही. मंदिर पडलं पण मूर्त्या तशाच राहिल्या, त्याच्यामुळे जास्त आख्यायिका आहे त्याची प्रसिद्धी आहे. आणि परिसरात एवढं मोठं मंदिर कुठंच नाही जुनं. हो. भिंगार, नागरदेवळे, नगर पण परिसरातून लोक येतात.
जसं की काकूंनी सांगितलं, पिंपळाचं झाड पडलं होतं पण मूर्तींना काहीही विजा नाही झाली. त्याच पिंपळाच्या झाडाच्या ज्या मुळ्या खाली होत्या त्यापासनं हे नवीन पिंपळाचं झाड इथे उगवलेलं आहे. आणि जसं की त्यांनी सांगितलं की पांडुरंग स्वतः तेथे आले होते, त्यामुळे त्याला छोटं पंढरपूर असं म्हणतात. तर खूप छान वाटलं मला तिथे जाऊन, जसं काय मला पंढरपूरचं दर्शन घडलं आणि खूप छान वाटलं. खूप सारे भाविक तिथे दर्शनाला येत होते. आणि चला, असो उपवास असला तरी पोटाला तर भूक लागतेच आणि काहीतरी खावं तर लागतंच. उपवास असला तरी काही ना काहीतरी बनवावं लागतंच. सर्वांचं असतं की साबुदाण्याची खिचडी आवडते, पण आमच्या इथे काही उलट आहे. मुलांना तर साबुदाणा हा अजिबातच आवडत नाही आणि बाकीच्यांना असं इतर वेळेस खाऊ वाटतो, पण उपवासाच्या दिवशी तो अजिबातच खाल्ला जात नाही. त्यामुळं मी उपवासाचे धिरडं वगैरे बनवले होते, जे
या सर्वजण फराळाचं करायला.
असंच मी बाहेर आले आणि मला टाळाचा आवाज आला तर मी पाहिलं घरापासनं तर खूप छान छोट्या मुलांची वारी निघाली होती. खूप सुंदर असे मुलं सजलेले होते आणि खूप छान टाळ वाजवत ते चालले होते. त्यांना पाहून मी थोडासा व्हिडिओ शूट केला, पण मला काही राहवलंच नाही, तर मी त्या दिंडीमध्ये जाऊन सामील झाले. खूप मस्त असे विठ्ठल रुक्मिणी बनवलेले होते, जसे काय पंढरपूरवरनं पांडुरंग आणि रुक्माईच आपल्या दर्शनाला आल्या होत्या. मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत खरंच वारीची ओढ ही सर्वांनाच असते. ह्या चिमुकल्यांनी ह्या वारीतनं सर्वांना दाखवून दिलं. खूप सुंदर असे ते सजवून मस्त अशी वारी त्यांनी काढली होती. त्यानंतर पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन आरती केली. आरतीनंतर मुलींनी खूप सुंदर असे पांडुरंगाचे गाण्यातून दर्शन दिले.
आपल्या छोट्याशा विठ्ठल रुक्मिणीसाठी एक लाईक नक्की करा.